नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धुळ्यामध्ये राजस्थानी बच्चांची नवीन गाडी येणार आहे. इथं तुम्हाला बोकड पाठी सगळ्या बघायला भेटतील. जास्त प्रमाणात तुम्हाला बोकड बघायला भेटतील. जवळपास तुम्हाला पाठी कमीच बघायला भेटतील. जर समजा दोनशे बच्चे आले, दोनशे मागे तुम्हाला जास्तीत जास्त तीस पाठी किंवा वीस पाठी तुम्हाला बघायला भेटतील. ते पण खरेदीवरती डिपेंड असते. उद्या बुधवारचा बाजार आहे. बुधवारी काय काय खरेदी होते त्यानुसार तुम्हाला संपूर्ण सम समजेल. आता हे जे तुम्ही बच्चे पाहताय, हे बच्चे मागच्या गाडीचे, जे मागच्या गुरुवारी बच्चे आले होते ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. हा माल विकला गेलेला आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण असं आहे की मागच्या आठवड्यामध्ये हा असा माल आला होता. आता ह्या आठवड्यामध्ये देखील असाच माल येईल किंवा याच्यापेक्षा थोडा भारी येऊ शकतो किंवा याच्यापेक्षा थोडासा हलका येऊ शकतो. पण सरासरी दोनशे ते अडीचशे बच्चे मित्रांनो गाडीमध्ये येत असतात. कधी कधी दीडशे पण येत असतात. तुम्ही बघू शकतात बच्चांची क्वालिटी कसं काय आहे. ही जी गाडी आली होती ही गाडी हिच्या मागच्या गाडीपेक्षा थोडी हलकी होती. म्हणजे ह्या गाडीमध्ये जास्तीत जास्त साडेसहाची रेंज होती, साडेसहा साडेपाच ही रेंज खूप होती. आणि हिच्या अगोदर जी गाडी आली होती त्या गाडीमध्ये साडेसातवाले रेंजचे खूप बच्चे होते. आता हा भाऊ उचलतोय का, हे गाबर उचलतो माहिती आहे का, यांना अनुभव आहेत की बच्च्याला जर लूज मोशन असेल तर त्याची शेप धरून त्याला उचलून घ्यायची. हे शिरपूर भागातील आदिवासी आहेत, म्हणजे एम पी बॉर्डरचा, सॉरी शिरपूर नाही, शहादा भागातील, शहादा भागातील बघा असं उचललं जातं. जर बच्च्याला लूज मोशन असेल तर असं उचलून त्याला ठेवून द्यायचं, त्याचं लूज मोशन हे व्यवस्थित होऊन जातं, असं त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर ज्याचा त्याचा अनुभव असतो, ज्याचा त्याचा एक आयुर्वेदिक उपचार असतो बच्चांवरती. आता ते दादांकडे ऑलरेडी गावरानी शेळ्या वगैरे होत्या, त्यांनी बच्चे घेतले, आले होते, खूप लांबून आले होते ते पण एकशे दहा किलोमीटरवरनं बच्चे घेण्यासाठी आलेले होते. त्याचबरोबर मागच्या गाडीमध्ये जवळपास एका जणाने एकशे एक बच्चे घेतले, टोटल एकशे एक बच्च्याचा आकडा पूर्ण केला होता. तर तो देखील व्हिडिओ आपण टाकला होता. सांगायमागचं कारण फक्त एवढं आहे की अशी क्वालिटी तुम्हाला धुळ्यामध्ये घ्यायला भेटेल. सरासरी रेंज काय असणार आहे तुम्हाला सांगून देतो, साडेचारपासून तर साडेसातपर्यंत रेंज डोक्यात ठेवून यायचं. किती साडेसात. मित्रांनो, ही एक किंवा दोन बोकडची किंमत नाही आहे, ही किंमत संपूर्ण पट्टीची, म्हणजे कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त तुम्ही मग कितीही बच्चे घेऊ शकता, शंभरपर्यंत म्हणा किंवा पूर्ण गाडी म्हणा, ते तुमच्यावर डिपेंड आहे. सध्या योजना वगैरे चालू आहे गव्हर्नमेंटच्या, त्याच्यामुळे देखील भरपूर कस्टमर बोकड घेणं पसंत करत आहे, कारण की कमी भांडवलीमध्ये जास्त तुम्हाला बोकड घेणं घ्यायला भेटतील इथं. आता बघा, इथं पाणी वगैरे साधं पाजलं जातं, कुठल्याही प्रकारे गुळाचं पाणी किंवा काही तुम्हाला बघायला भेटणार नाही. नॉर्मली जेवढं बच्चांना आवश्यक आहे तेवढं पाणी ते बच्चे इथं पितात चाऱ्या खाल्ल्यानंतर, कारण की बच्चे हे जवळपास चोवीस घंट्यापासून उपाशी असतात, प्रवासामध्ये असतात, म्हणून त्यांना इथं पहिले खाऊ दिलं जातं, मग पाणी पिऊ दिलं जातं, त्याच्यानंतर तुम्हाला बच्चे इथं घ्यायला भेटतात. तुम्हाला धुळ्यामध्ये जवळपास साडे अकरा तर अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तुम्हाला धुळ्यामध्ये यायचं आहे, तेव्हा तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा माल खरेदी करण्यासाठी भेटेल, कारण की गाडी ही अकरा वाजेपर्यंत धुळ्यामध्ये असते. बच्चांची क्वालिटी वगैरे खूप चांगली असते.
सुरुवातीला तुम्ही दहा घ्या, वीस घ्या, पन्नास घ्या, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती बच्चे वगैरे घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात कस्टमर वगैरे आलेले असतात, दिवसभर कस्टमर चालत असतात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे. फक्त उद्या सगळ्यात अगोदर तुम्ही कॉल करणे आणि कॉल करूनच येणे हे महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला कॉलवरती सांगितलं जाईल किती माल येतो आहे, त्याच्यात पाठी किती आहे, बोकड किती आहे, क्वालिटी वगैरे कसं काय आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघू शकता तुम्ही कोटामध्ये देखील बोकड आहे. कोटाचा माल खूप कमी येतो, पण शिरोही, गुजरी, अजमेरी हा जो माल आहे हा तुम्हाला भरपूर बघायला भेटेल. बघा जातीवंत देखील बोकड असतात. टोटल म्हणजे दोनशे बच्च्यामध्ये तुम्ही समजून चला वरचे जे पन्नास ते साठ बच्चे हे ओरिजिनल तुम्हाला ओरिजिनल क्वालिटीचे बघायला भेटेल. बाकी जे खाली तुम्हाला थोडेफार क्रॉसमध्ये देखील बघायला भेटेल, पण क्वालिटी वगैरे एक नंबर असते. म्हणून जर तुम्हाला टॉप क्वालिटी माल घ्यायचा असेल तर तुम्हाला इथं यावं लागेल धुळ्यामध्ये. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे आणि ही गाडी गुरुवारी येते. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी गाडी येणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे कसं काय आहे. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.